यन्दान नमो मम सतत श्री कृष्ण आजुडेलिंगे ओम नमो भगवते 2023 च्या आज्य पूर्वजे देवांग गुरु विशेषो चित्ताया सु देवा देव केवळा वा निरव अब एक जन्मनी जन्मनी श्री फलाणी सर्वग्रथा या ठिकाणी मी अभिनित पाटलांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या कुटुंबातला समजून आम्हाला सरकुटुंब इथे बोलवलं आणि मोजा बदलत पोती बोलणाचा कार्यक्रम संपन्न झाल्याची संधी तो योग या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार एखादा आहे विठन सहकारी सादर महाराष्ट्रातलं कारखान्यात वैभव आहे आम्ही लहानपणाबद्दल या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला दर्दर लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी सभा घ्यायला पण काही गावागावात आपण काही गावातील लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण त्यासाठी पाहिला पॅनल टाकलं होतं मला काय माहीत नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकद द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजितच्या हातूस लोकांचं हे त्या ठिकाणी होत आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी इथल्या सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठली करू शकते परंतु मला अभिजित मध्ये एक वेगळा होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि मुंड जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि ने कोणता नेता त्या ठिकाणी येतो तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचं नेतृत्व त्यांच्याकडे मी पहिला मोले टाकायच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो आपले शाहजी वालो आणि तिथपासून आपल्या विश्वासाला न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्मामध्ये आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविधान होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीला जाताना दिसतोय आणि आम्ही कारखान्यानंतर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जेता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसानी काम या राज्यात कुणी केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा बँक पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही त्यांच्या मनाचा मोठेपणे आम्ही कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एन पी एच जायला त्यामुळे आम्ही जी बोला भाऊ दर तात्पुरता आपण ती वेळ काढून नेली नंतर आम्ही सर्व आपलं कारण शेवटी एकदा पाय मग तो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खारीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनता दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिले असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की आज विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं दे काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदार संघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे खऱ्या अर्थानं कारखानदार हे ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था परंतु बुरध्यावरणात कारखाने सहकारी संघ कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणी द्यायला का बाबा तोच कारखाना तीच जमीनरी खासगी झाला की चालतो त्या ठिकाणी चालत नाही याच आत्मपरीक्षण केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर आणि म्हणून जर एखादा तरुण तरुण त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे त्या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक संशय हा कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय इथेनॉल आपण निर्मिती करताय आता सी एन जीचा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शन साठी सुद्धा विजय आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध या करतो कारण जो काम करतो जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी सा करत असेल तर सरकारचं कर्तव्य आहे ना त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा ना। जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातही त्या ठिकाणी त्यांनी जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदी असतील त्यांच्या मागे ताबतीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्स विश्वास आहे अभिजितलाही माहीत आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी कार्य हे आहे प्लांटच ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे आम्ही शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालो आणि या इथल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो तर म्हणजे एक पांडुरंगाची पवित्र भूमी आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही की खऱ्या अर्थाचा भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्ववत करण्याचं पुण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजित आहे त्याच्यामुळे आपली जी आता आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला वाटतं राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे तर राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जातात परंतु वीस लाखाचं काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलं निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचं सौभाग्यवती पण आहे आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण करण्याचं काम जे फक्त त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आम्ही तिच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श व अशा प्रकारचं काम करतील त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरण दहा हजार परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम नसतो आज अभिजीतने मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात चिंतन होत आई जगदंबा पाटो रुक्माई तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुभता येऊ आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो फू मला बोलवलं माझ्या हस्ते पोत्याचं भूमिका आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती त्यात पंधरा हजार कोटीवर त्याच्यामुळे माझा हात लागतो तिथं त्या ठिकाणी भरभराट आहे टार्गेट पूर्ण होईल शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहू कारण आपण त्यांची ताकद आहोत आपण त्यांची प्रेरणा जर सभासद नसतील तर तुमच्या विश्वासावर आणखी एक प्रगतीचे टप्पे हे नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने निमित्तानं शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे कार्तिकीच्याही या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंगला प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना आपण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळव पांडुरंगाचा आशीर्वाद आपला सगळ्यांना मिळवू खूप खूप शुभेच्छा धन्यवाद देतो